ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
नर्सिंग कोर्ससाठी ॲडमिशन व प्रमाणपत्र देण्याच्या नावाखाली ४०० विद्यार्थ्यांची फसवणूक केली आहे. या प्रकरणी संबंधितांवर गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी मागणी श्रमिक विकास संघटनेचे जिल्हाध्यक्ष अशोक होटकर यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. संबंधित संस्था चालकांनी नर्सिंग कोर्सच्या नावाखाली विद्यार्थ्यांकडून 50,000 ते 60,000 रुपये घेऊन त्यांची बिदर येथे परीक्षा घेतली. त्यानंतर हॉल तिकीट काढून घेतले. गुणपत्रिकेची मागणी केल्यानंतर फसवणूक झाल्याचे विद्यार्थ्यांना समजले. संस्थाचालक दिलेल्या पत्त्यावर राहत नसल्याचे समजले. शोध घेऊनही ते संपर्कात आले नाहीत. त्यानंतर संघटनेने व विद्यार्थ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. तक्रार दिल्यानंतर पोलिसांनी जबाब नोंदवला आहे. या प्रकरणी पोलिसांनी सखोल चौकशी करून संबंधितांवर गुन्हा दाखल करावा, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा संघटनेचे जिल्हाध्यक्ष अशोक होटकर यांनी दिला आहे. या पत्रकार परिषदेस राजनंदिनी कुंभार, अक्षय कळसे, ज्योती शिंगे, करिश्मा मुल्ला, वैश्वारी कुंभार आदी उपस्थित होते.
सोलापूर शहरामध्ये 5 पॅरामेडिकल नर्सिंग कोर्ससाठी एक महिला आहे, पूनम पारेख. ही आज गेली एक 5-6 वर्षापासून गोरगरीब मुलांना फसवते. त्यांच्याकडून नर्सिंगच्या कोर्ससाठी परत BA, BMS, D pharmacy, BSc nursing course, paramedical course आणि DMLTचा कोर्स करण्यासाठी 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांना घरोघरी जाऊन असे पॉम्पलेट वाटते आणि ह्या पॉम्पलेटच्या आधारे त्यांना ॲडमिशन घेऊन देण्यासाठी 50,000पासून ते 1.5 लाखापर्यंत ही प्रत्येकाकडून पैसे घेते. घेतल्यानंतर त्यांचं कुठेही ॲडमिशन पण होत नाही आणि त्यांची परीक्षा पण होत नाही. नंतर हे चौकशी करायला गेल्यानंतर तुमचं मी ॲडमिशन केलेलं आहे, तुमची परीक्षा आहे, तुम्ही ह्या दिवशी या. मग त्या दिवशी यांनी गेल्यानंतर ती त्यांना तिथं घेऊन जाते ज्या ठिकाणी परीक्षा आहे, तिथं ती दिवसभर थांबवते. परीक्षा झाली नाही म्हणून परत लॉजवर नेऊन थांबवते आणि नंतर दुसऱ्या दिवशी सांगते परीक्षा कॅन्सल झाली, परत परीक्षा. असे गेली 5 वर्षापासून सोलापुरातील नाही तर अख्ख्या महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना, गोरगरीब विद्यार्थ्यांना ते फसवत आहे. आता 10वीचा निकाल लागलेला आहे. 10वीचा निकाल लागल्यानंतर प्रत्येक असेच पॉम्पलेट प्रत्येकाच्या घरात वाटून आहे ना ती फसवणूक करीत आहे. तर ह्या विद्यार्थ्याचे जे 5 वर्षापूर्वी त्यांनी आहे ना, 5 वर्षापूर्वी, 2 वर्षापूर्वी, 3 वर्षापूर्वी प्रत्येकाचे ओरिजिनल डॉक्युमेंट्स घेतलेले आहेत 10वी 12वीचे मूळ कागदपत्र घेऊन आणि यांच्याकडनं पैसे घेऊन त्याच्या पावत्या पण आपल्याकडे आहेत, त्यांची फसवणूक केली आहे आणि ह्यांचे पैसे पण देत नाही आणि ह्यांचे ओरिजिनल डॉक्युमेंट पण देत नाही. त्यासाठी आपण पोलीस कमिशनरकडे जाऊन तक्रारी अर्ज दाखल केलेला आहे आणि काल FIR सुद्धा दाखल झालेला आहे काल. तर ह्या लोकांना न्याय मिळावा ह्यासाठी आपली श्रमिक संघटना आहे ना यांच्या पाठीशी उभा आहे आणि यांना न्याय मिळवून दिल्याशिवाय आपण गप्प बसणार नाही.
आता तुम्ही ह्यांना विचारू शकता यांच्यावर काय काय अन्याय झालेला आहे.
त्यांनी पॉम्पलेट वाटप आलं होते. आम्ही त्यांच्याकडे ॲडमिशनसाठी गेलो. त्यांनी सांगितलं की ओरिजिनल डॉक्युमेंट लागतील म्हणले आणि फी 40,000 असं सांगितले आणि प्रॅक्टिकलचे वेगळे लागतील सांगितलं, पुस्तकांचे वेगळे लागतील म्हणून पुस्तकांचे पण आमच्याकडनं पैसे घेतले, प्रॅक्टिकलसाठी पण पैसे वेगळे घेतले आणि ॲडमिशनसाठी पैसे घेतले. आणि आम्हाला सांगितलं की ॲडमिशनच्या फीमध्ये तुमचं राहणं, येणं, जाणं, जेवण सगळं खर्च होईल असं सांगून आम्हाला ॲडमिशन करायला सांगितलं. तुम्ही फक्त जॉब करत जावा, आम्ही तुम्हाला एक्झाममध्ये तुम्ही एक्झामला यायचं, वर्षानंतर एक्झाम देऊन जायचं, तुम्हाला तुमचे 3 वर्षाचं सर्टिफिकेट तुमच्या हातात येईल असं सांगितलं आणि ॲडमिशन करून घेतलं. आम्हाला बिदरला बोलवलं, एक्झाम घेतले नाही काय नाही, आम्हाला तिथं 2 दिवस थांबवलं आणि परत पाठवून दिलं. आमचे एक्झामच झाले नाही म्हणून आम्ही विचारायला गेलो की आज नाही पुढच्या महिन्यात होतील, फेब्रुवारीमध्ये होतील, मे मध्ये होतील असं आश्वासन देत आले ते. आम्ही 4-5 वेळा गेलो, 4-5 वेळा प्रत्येक एका वेगळ्या वेगळ्या जागेवरती राहत होते. त्या त्या ॲड्रेसला गेले की त्या इथं नाही दुसरीकडे आहे म्हणून सांगायचं, तिकडे गेलं की तिथं पण असंच सांगणार, ते आम्हाला आश्वासन देणार की.